बॅग काढून ठेवायची तर
अरे इकडे घे वैभव, तिकडे घ्या ती.
बॅग ठेवा काढून तिथं गाडी.
आपल्याला पाच बैठीची आर टी ऑफिस चालू होतं दादा.
नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan. आज आपण आलो आहोत ज्या ठिकाणी फलटण शहरामध्ये नव्याने आर टी ओ ऑफिस सुरू होणार आहे त्या ठिकाणी आलो आहोत. फलटण शहरातील फलटण शिंगणापूर रस्त्यालगत जे हे जुने आरोग्य केंद्र आहे, आरोग्य मंदिर आहे, त्याच्या शेजारीच नव्याने या ठिकाणी आर टी ओ कार्यालय सुरू होत आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचे पाणीदार खासदार रणजितसिंहजी नाईक निंबाळकर यांनी फलटणला स्वतंत्र आर टी ओ कार्यालय मंजूर करून आणले आहे आणि आता हे हे कार्यालय लवकर सुरू होणार आहे. आपण पाहू शकता या फलटण शिंगणापूर रस्त्यालगत जे कोळकी कट्टा हॉटेलच्या शेजारी जे जुने लेडीज हॉस्टेल या ठिकाणी होतं आणि नव्याने आता या ठिकाणी आयुष्यमान आरोग्य मंदिर या ठिकाणी आहे, त्याच्या दुसऱ्या बाजूला आर टी ओ कार्यालय या ठिकाणी सुरू होणार आहे. खरं तर फलटणमधील लोकांना या अगोदर सातारा या ठिकाणी जावं लागायचं आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात वेळ आणि पैसा या ठिकाणी वाया जात होता. आता खासदार पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटणसाठी नव्याने आर टी ओ ऑफिस या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आता या ऑफिसला युद्ध पातळीवरती काम सुरू असून लवकरच याचं उद्घाटनही होणार आहे. अगदी आचारसंहितेपूर्वीही या आर टी ओ कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन होणार असल्याचं या ठिकाणी समजतंय. या ठिकाणी फलटणमधील काही कार्यकर्ते आपल्याशी उपलब्ध आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या ठिकाणी या कार्यालयामुळे काय काय आपल्याला सुविधा उपलब्ध होणार आहेत. या ठिकाणी फलटणमधील कार्यकर्ते आहेत, बबलू मोमीन आपल्या समवेत आहेत. काय भावना आहेत आपल्या या ठिकाणी नव्याने कार्यालय सुरू केलं आहे?
लोकप्रिय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादांनी आमच्या फलटणमध्ये आर टी ऑफिस चालू केल्यामुळे माणसात चांगला उत्साह निर्माण झालेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे दादांनी जी आता जी कामं चालू केलेत, रेल्वेचं काम फलटण बारामती रेल्वे आणि महत्वाची जी दादांची जी काम आहे आता सगळं चांगलं चाललेलं आहे. आणि महत्वाचं माणसाचं जी बा सातारचा जी आर टी ऑफिस होतं ना तिथं सारखं ह्याला जायला लागायचं ना आपल्याला साताऱ्याला, ते आता फलटणलाच काम होणार आहे. त्यामुळे माणसांचं जाणं येणं आता वाचणार आहे आणि महत्वाचा खर्च बी माणसांचा कमी होणार आहे.
या ठिकाणी योगेश जगताप आहेत, काय सांगाल नेमकं दादांनी या ठिकाणी आरटीओ कार्यालय आणलेलं आहे, लवकरच याचं उद्घाटन होणार आहे.
माढा लोकसभा मतदारसंघाचे पाणीदार खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या अशा उत्कृष्ट अशा कामगिरीबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांनी आज आपल्या फलटणला फलटणची एक नवीन ओळख म्हणून आर टी ओ ऑफिस आपल्या फलटणला आणलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं व आपल्या पक्षाचं हार्दिक अभिनंदन करीत आहे. तसेच माणसांचा इथं वेळ आणि पैसा वाचणार आहे. तसेच माणसांना इथे वेळ वेळ आणि पैसा वाचल्यामुळे माणसं दादांच्या वरती खूप खुश आहेत. तरी दादांना पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी अजूनही काही कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी दादांनी फलटणला आरटीओ कार्यालय आणले आहेत, काय भावना आहेत आपल्या?
आता काही लोकांना या कामासाठी सातारला जाऊ जावं लागत होतं. गोरगरीब जनतेला तिथपर्यंत पोचण्याचं अ, अ, जाऊ शकत नव्हते. का की तालुक्याच्या दृष्टीने हे चांगलं काम झालेलं आहे, त्याबद्दल आम्ही दादांचे भरपूर ऋणी आहे.
दादांनी या ठिकाणी आरटीओ कार्यालयात काय भावना आहेत आपल्या?
दादांनी जे काम केलेलं आहे ते अतिशय चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे सातारला जायचं मग लोकांचा वेळ वाया जाणार आहे, ते ते फलटणलाच होणार आहे आता सगळं. माणसात पैसे पैसे वाचणार आहे जाणार जायचं याचं. दादांनी जे काम केलं ते दादांना धन्यवाद.
खरं तर खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी विकास कामांचा धुमधडाका सुरू केलेला आहे. फलटणमध्ये यापूर्वी जिल्हा सत्र न्यायालय सुरू करून ते कार्यान्वितही करण्यात आलेलं आहे. यानंतर दादांनी कालच ऑनलाईन पद्धतीने फलटण ते बारामती रेल्वेचे उद्घाटन या शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे, भूमिपूजन केलं आहे, कामाचा शुभारंभ केलेला आहे. निरा देवधरच्या पाण्याचाही या ठिकाणी कालव्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. विकास कामांचा धुमधडाका या ठिकाणी लावलेला असतानाच फलटणला मागच्या आठ दहा दिवसापूर्वी फलटणला नव्याने आरटीओ कार्यालय या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि आता आचारसंहिता काही दिवसावरती अगदी काही तासावरती येऊन ठेपलेली आहे. त्यापूर्वीच या कार्यालयाचा शुभारंभ होणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. या ठिकाणी पाठीमागं कार्यालय तयार करायचं युद्ध पातळीवर काम सुरू आहे. कालच प्रादेशिक परिवहन उपप्रादेशिक परिवहन सातारा कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या समवेत भेट देऊन पाहणी केलेली आहे आणि लवकरच या ठिकाणी हे कार्यालय सुरू होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी हे कार्यालयाची मागणी होत होती. येथील लोकांना विविध कामांसाठी म्हणजे वाहनांच्या लायसन असेल किंवा इतर कामांसाठी सातारा या ठिकाणी जावं लागायचं. फलटण ते सातारा हे अंतर जवळपास पासष्ट ते सत्तर किलोमीटर आहे. यामध्ये लोकांचा संपूर्ण दिवस आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आर्थिकही भुर्दंड लोकांना मोठ्या प्रमाणात बसत होता. मात्र या आता आगामी काळामध्ये फलटणला आता स्वतंत्र ओळख निर्माण झाली असून या ठिकाणी नव्याने आरटीओ कार्यालय सुरू होणार असल्यामुळं लोकांमधून समाधानाचे वातावरण या ठिकाणी व्यक्त होत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण आरटीओ कार्यालय फलटण. दाखवू.
आपण पाहू शकता या ठिकाणी फलटण शिंगणापूर रस्त्यालगत हे नव्याने कार्यालय होणार आहे.